शेतकरी मित्रांनो, आपण इथं सिलेक्शन 4 मोठा काबुली हे वाण इथं बघत आहात. सिलेक्शन 4 मोठा काबुली हा इथं अवकाळी पावसानंतर युरिया मारल्यामुळं आपला इथं चांगल्या प्रकारे सुधारणा झाली आहे. अन्यथा हा प्लॉट गेलेला होता, कारण इथं भरपूर याला मर लागली होती, कारण पाऊस 8 दिवस होता आणि याच्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं होतं. त्यामुळं हा प्लॉट राहील की नाही याची गॅरंटी काहीच नव्हती. पूर्ण प्लॉट पिवळा पडला होता आणि अशा पाटामध्ये तो पूर्ण भाग जो आहे पाण्याने साचून होता 8 दिवस, त्याच्यामुळे ते बरेच झाडं याच्यातली वाळून गेली होती. आणि इथं बघा काही झाडं इथं बघा अशा प्रकारे अजूनही कुठं कुठं आपल्याला मर वाटत आहे, परंतु एकदम मोजकी मर अशी म्हणजे बाजूला कुठं दिसत नाही, फक्त इथं 3 झाडं दिसत आहेत आपल्याला, बाकी तर आपल्याला कुठं दिसत नाही. घरगच्च असा हिरवागार भरगच्च प्लॉट दिसत आहे आणि फुलं पण भरपूर आहे आणि घाट्याची पण संख्या इथं लागलेली दिसत आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे आणि एकदम जबरदस्त आहे प्लॉट. आपण इथं बघू शकता फुलाची संख्या पण आता सुरुवात झाली आहे फुलाला. तर अशा प्रकारे आपल्याला इथं प्लॉट चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि अळीचं प्रमाण सध्या नाही, वातावरण थोडं दमट आहे, परंतु आता 15 दिवसाच्या वर कार्यकाळ लोटला, आपली फवारणीसुद्धा आता ही आपल्याला द्यायची आहे. तर यासाठी आपण इथं औषधी पण घेतलेली आहे, तर त्यासाठी आपल्याला इथं चांगल्या प्रकारे औषधी घ्यायची आहे. तर इथं आपल्याला मल्टीमोल्टिलेटेड मायक्रोन्यूट्रन्स घ्यायचं आहे. साधारणतः हे आपल्याला 25 ग्राम घ्यायचं आहे 15 लिटर पाण्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स. आणि इसाबियन आहे, इसाबियनसुद्धा आपल्याला ॲमिनोयुक्त ॲसिड ज्याला आपण ॲमिनोबेस म्हणतो ते सुद्धा घ्यायचं आहे 40 ग्राम. इथं प्रोक्लेम घेतलेलं आहे क्रिस्टलचं, हे आपल्याला इमामॅक्टिन यामध्ये असल्यामुळे हे 10 ग्राम अळीसाठी घ्यायचं आहे. ॲमिस्टार टॉप हे जे आहे हे सुद्धा आपल्याला इथं घ्यायचं आहे साधारणतः 15 मिली, हे बुरशीनाशक आहे. आणि कल्टर जे आहे हे वाढरोधक पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिरवेपणा आणणे हा पण गुण याच्यामध्ये आहे, कारण आपण बऱ्याच पिकावर हे फवारलेलं आहे. तर अशा प्रकारे या सर्वांचं वेगवेगळं पाणी करायचं वेगवेगळ्या बकेटमध्ये किंवा जे लिक्विडमध्ये आहेत ते आपण मिलीनेसुद्धा टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे 15 लिटर पाण्यामध्ये टाकून हे सर्व द्रावण आपल्याला इथं फवारायचं आहे.
सिलेक्शन 4 मोठा काबुली आपण इथं जो प्लॉट आहे हा इथं पाहता आणि याच्यावर बुरशी, अळी, फांद्या काढण्यासाठी हे सर्व आपल्याला इथं फवारायचं आहे. तसं या व्हरायट्यांना सिलेक्शन असल्यामुळं कशाची गरज पडत नाही, तरी पण आपण फक्त याच्यासाठी की जेणेकरून आपल्याला हा प्लॉट गेलेला होता, मर वगैरे येऊ नये, कारण वातावरणात बदल होत आहे, त्यामुळं आपल्याला इथं हे सर्व नियोजन करायचं आहे. इथं आपण सर्व औषधांचं, वेगवेगळ्या औषधांचं पाणी करणं चालू आहे पंपानुसार. तर इथं आपण ॲमिस्टार टॉप जे आहे हे कशातही मिसळता येत नसल्यामुळं आपण त्याचं इथं बकेटमध्ये 15 पंपाचं पाणी केलेलं आहे, बघू शकता आपण. आता इथं मल्टीमोल जे आहे मायक्रोन्यूट्रन्स बकेटमध्ये टाकलेलं आहे आपण, याचं पण आपल्याला पाणी करायचं आहे. आता मल्टीमोल टाकल्यानंतर आपण इथं कल्टर जे आहे ते कल्टर पण आता त्या मल्टीमोलमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. आणि इथं इमामॅक्टिन जे आहे प्रोक्लेम नावानं आलेलं ते पण आपल्याला याच्यामध्ये या बकेटमध्ये टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण तिन्ही औषधी मिक्स केली आहेत
पण टाका ते.
आणि ॲमिस्टार टॉप इकडे ठेवला आहे.
मिली बस.
आणि इसाबियन जे आहे ते इसाबियन आपण इथं स्पेशल मिलीनं टाकायचं आहे, लिक्विड असते ते, त्याच्यामुळं ते काय कशात मिक्स करायची गरज नाही आपल्याला.
दिसत नाही ना हे? नाही.
आणि इथं सर्व औषधी हे ढवळणं चालू आहे. आता इथं जे बकेटमध्ये आपण मिक्स केलेलं आहे मल्टी कॉम्बो, मायक्रोन्यूट्रन्स, कल्टर, पॅक्लोबिटाझोल असते त्यात आणि इमामॅक्टिन, याचं जर मिक्स केलं होतं बकेटमध्ये त्याचंसुद्धा इथं दुसऱ्या बकेटमध्ये माप घेऊन आपल्याला 15 पंपाचं माप करायचं आहे. म्हणजे 15 पंपाचं सर्वत्र आपल्याला माप करूनच आपल्याला इथं सर्व औषधी पंपामध्ये टाकायची आहे. आणि इथं पंपामध्ये एक कॅन आपण पाणी पण टाकलेलं आहे इथं आतमध्ये, आणि याच्यात आता औषधी टाकून पुन्हा पाणी टाकायचं आहे.
12, 13, 14, 15.
15 आपण इसाबीन इथं 40 मिली घेत आहोत पंपामध्ये. आमिस्टार एक डब्बा इथं घेतला आहे आपण. त्यानंतर आपण इथं मल्टीमोड कॉम्बो इमामेक्टिन आणि कल्टर याचं मिक्सर जे होतं ते एक डबा आपण इथं घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. 2 कॅन पाणी भरपूर आपल्याला एका पंपासाठी 15 लिटरच्या होऊन जाते. अशा प्रकारे पहिले एक कॅन टाकली होती, नंतर औषधी टाकली, नंतर आता दुसरी कॅन, म्हणजे मिक्स पूर्ण पाण्यामध्ये होऊन जाते औषधी. त्यानंतर नळ्याचे जे छिद्र असतात, चाळणी असतात, ते आपल्याला पूर्ण खोलून पाहावं लागतात, कारण इथं त्या छिद्रामध्ये जाळीमध्ये कचरा, माती, गाळ, पाण्याचा शेवाळ वगैरे बसलेला असते, ते साफ करावं लागते, नळ्या साफ करावं लागतात, जेणेकरून फवारा अटकला नाही पाहिजे. त्याला पाण्यामध्ये धुवावं लागते. त्यानंतर इथं आपल्याला नळ्या सर्व चांगल्या चालायला की नाही हे बघावं लागते. सर्व नळ्या व्यवस्थित चालायल्या, फवारा व्यवस्थित आहे, त्यामुळे इथं बघायची गरज नाही आपल्याला. आणि शेताच्या कुठल्या एका काठावरून आपल्याला इथं सुरुवात करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथं जे सिलेक्शन 4 मोठा काबुली याच्या 1.5 फुटाच्या ओळी आहेत, तर आपल्याला इथं फवारताना आपला जो फवारणारा व्यक्ती आहे तो उजव्या हातात जर नळी घेत असेल तर त्या साईडच्या 1.5-1.5 फुटाच्या 3 ओळी आपल्याला घ्यायच्या आहेत फवारण्यासाठी आणि डाव्या साईडच्या 2 ओळी घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला डाव्या साईडचा जो भाग आहे तिकडे आपली नळी थोडीशी कमी अंतरावर जाते, त्यामुळं आपल्याला थोडंसं अंतरात थोडा घेताना थोडासा बदल करावा लागतो. तर आपण फवारताना डाव्या साईडला 2 तास घेतलेले आहेत, 2 ओळी 1.5-1.5 फुटाच्या ह्या 2 ओळी घेतल्या आणि उजव्या साईडला 3 ओळी घेतल्या, 1 2 3, म्हणजे 5 तास आपल्यावाले किंवा 5 ओळी आपल्यावाल्या अशा इथं आपण फवारत आहोत. आणि 3 नोजल आपल्याला चालू आहेत. 3 नोजल यासाठी की सर्व झाडांना बुडापर्यंत औषधी गेली पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे.